नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तीनसमाळ मध्ये गावकऱ्यांचा अनोखा जलसंधारण उपक्रम. सिमेंट बंधारे बांधून पाणी वाचवण्याचा निर्धार. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम आणि पाणी टंचाईग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तीनसमाळ गावात गावकऱ्यांनी एकत्र येत पाणी वाचवण्यासाठी एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. गावातील दोन पाड्यांमधून वाहणाऱ्या मोठ्या नाल्यात सिमेंटचे बांध बांधून आणि झिऱ्यांमधून वाया जाणारे पाणी अडवून जमिनीत पाणी मुरवण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केला आहे. ढुट्टलपाडा, गुडांचापाडा, पाटीलपाडा आणि पलासपाणीपाडा या चार पाड्यांच्या मिळून असलेल्या तीनसमाळ गावाची लोकसंख्या सहाशे त्र्याऐंशी आहे. डोंगरकपारीत वसलेल्या या गावांमध्ये पाणी टंचाई ही मोठी समस्या आहे. या समस्येवर मात करण्यासाठी गावकऱ्यांनी जलनायक डॉक्टर अजित गोखले, डॉक्टर सुमन पांडे, विलास पारवे आणि हर्षल रुपारेल यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू केले आहे. कामाचे समन्वयक लक्ष्मण मोगरा पावरा यांच्या प्रयत्नांमुळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी झाले आहेत. नाल्यांमध्ये सिमेंटचे बांध बांधून आणि झिऱ्यांमधील पाणी अडवून ते जमिनीत मुरवण्याची शास्त्रीय पद्धत येथे अवलंबली जात आहे. यामुळे वर्षभर पाण्याची उपलब्धता होईल अशी आशा गावकऱ्यांना आहे. या कामासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांचेही सहकार्य मिळत आहे. मार्च एकोणीस ते तीन एप्रिल या कालावधीत हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमामुळे सातपुडा जलमय होईल असा विश्वास गावकऱ्यांनी व्यक्त केला आहे. लक्ष्मण पावरा, संजय पावरा, ग्रामसेवक विवेक नांगरे यांच्यासह डॉक्टर अजित गोखले, डॉक्टर सुमंत पांडे आणि गटविकास अधिकारी मनोज भोसले या कामात सक्रियपणे योगदान देत आहेत. या उपक्रमाची दखल जिल्हाधिकारी मित्ताली सेठी यांनी घेतली असून त्यांनी गावाला भेट देऊन कामाची पाहणी केली. यानंतर त्यांनी हा उपक्रम संपूर्ण धडगाव तालुक्यासाठी एक आदर्श रोल मॉडेल म्हणून वापरून पाणी टंचाई दूर करण्याची ग्वाही दिली आहे. तीनसमाळ मधील गावकऱ्यांच्या या सृजनशील प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे.